शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
बौद्ध साहित्य प्रचार संस्था महाराष्ट्र राज्य संचलित बौद्ध धम्म परिषद डोंबिवली या डोंबिवली परिषद धम्म परिषद मी अध्यक्ष म्हणून आपल्याशी बोलतो आहे. माझं नाव प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, साहित्यिक. या ठिकाणी आम्ही एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या डोंबिवली शहरामध्ये ग्रामीण आणि शहरी दोन्ही मिळून आम्ही ही धम्म परिषद घेतलेली आहे. या परिषदेचं उद्घाटन महाथेरो ज्ञानज्योती भंते तारा चंद्रपूर ताडोबा जंगलातील ते राहतात जंगलामध्ये आणि ते या धम्म परिषदेचं उद्घाटन करणार आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी थायलंडहून खास इथे गगन मलिक हे आदरणीय कलाकार, ज्यांनी अनेक भूमिका केल्या, बुद्धांची भूमिका केली, रामाची भूमिका केली, असा हा कलावंत आपल्याकडे येतो आहे आणि अनेक प्रमुख पाहुणे सुद्धा येणार आहेत. आमचा उद्देश आहे सकाळी सात वाजल्यापासून आम्ही धम्म रॅलीचं उद्घाटन करणार आहोत. आमच्या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव साहेब यांच्या हस्ते रॅलीचं उद्घाटन होणार आहे आणि ती रॅली बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर ते जोशी हायस्कूल सव्वा जोशी हायस्कूलपर्यंत जाणार आहे आणि तिथे मग उद्घाटन वगैरे होणार आहे. विविध वक्ते अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी असं आहे. एक केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले सुद्धा समारोपाच्या कार्यक्रमाला येणार आहेत. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे दुसरी गोष्ट अशी, आम्ही सात वाजता लोकांना, समाजातील लोकांना बोलवलेलं आहे. त्यांचं नाश्त्यापासून दुपारी भोजनापर्यंत, संध्याकाळी चहा पाण्याची सगळी व्यवस्था मी केली आहे, जेणेकरून त्यांचं प्रबोधन व्हावं आणि समाजामध्ये धम्म म्हणजे काय, धम्मामुळे आमचं जीवन कसं सुखी झालं आणि धम्म आम्हाला कसा धीर आधार देतो आहे आणि धम्मामुळं शिक्षणामुळे आमची कशी प्रगती झाली याचं योग्य असं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. तेव्हा मी विनंती करतो की हजारो बांधवांनी या ठिकाणी यावं आणि धम्मश्रवण करावं, धम्माचं आचरण करावं आणि धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी मान्यवर यांनी त्याचं स्वागत करण्यासाठी आपण यावं आणि ते ग्रहण करून तुम्ही या धम्म कार्यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवसैनिकांबरोबर धरला ठेका. रंगपंचमीला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत शिवसेना मध्यवर्ती शाखेसमोर शिवसैनिकांबरोबर ठेका धरला. शिवसैनिकांना रंग लावत खासदार डॉक्टर शिंदे यांनी रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसैनिकांबरोबर खासदार डॉक्टर शिंदे यांनी रंगाची उधळण केली. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
सगळ्यांना आपल्या माध्यमाने मी होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सगळ्या आपल्या पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकांबरोबर जे आहे मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जाऊन रंगपंचमीचा आस्वाद जो आहे त्या ठिकाणी रंगपंचमी खेळण्याचा खेळण्यासाठी जे आहे दरवर्षीप्रमाणे सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर मोठ्या उत्साहात आम्ही सहभागी झालेलो आहोत. या ठिकाणी आमचे सगळे पदाधिकारी आहेत, महिला आघाडी आहे, कार्यकर्ते आहेत. मी सगळ्यांना पुन्हा एकदा या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
निवडणुकी अगोदर हे गुलाल आहे.
निवडणुकी
हा हा विजयाचा गुलाल बघायला
मला वाटतं जसं देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चारशे पार, अबकी बार चारसो पार या बहुमताच्या आकड्याने आणि महाराष्ट्रामध्ये अबकी बार पैंतालीस पार हे दोन्ही गोष्टी समोर ठेवून जे आहे या निवडणुकीला आम्ही सगळे लोक सामोरे जातोय.
सर सर समोर
लोकांमध्ये पण उत्साह जो आहे खूप मोठा आहे. लोकांनी ठरवलेलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये जे आहे हे आपल्याला कोणाला मत या ठिकाणी द्यायचं आहे. तसा उत्साह जो आहे महायुतीबद्दलचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. मोठ्या संख्येने जे आहे हे खासदार त्या ठिकाणी या महाराष्ट्रामधून निवडून जाऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी करतील.
अजूनपर्यंत ए- एक मिनिट, अजूनपर्यंत आपण प्रचार केला त्याच्याबद्दल तुम्हाला काय दिसून येतं?
बघा, प्रचार आपला पाच वर्ष
अब की बार लीड, अब की बार लीड.
मला वाटतं मला वाटतं लोकांचा उत्साह आहे. गेले पाच वर्ष जे आम्ही काम केलेलं आहे या मतदारसंघामध्ये, पाच वर्षामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, डेव्हलपमेंटची कामं असतील, लोकांना चांगले रस्ते असतील, ब्रिजेस असतील, रेल्वेचं काम असेल, मला वाटतं लोक खूप आनंदित आहेत, लोक खूप सॅटिस्फाईड आहेत की ज्या प्रकारे या कल्याणचं ट्रान्सफॉर्मेशन होत आहे, या कल्याणमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडतायत आणि कल्याण जे आहे हे बदलतंय, कल्याण जे आहे काट टाकतंय. मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं जे आहे हे या ठिकाणी विणण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी करतोय. हजारो कोटींचा निधी जो आहे तो या ठिकाणी या कल्याण लोकसभेमध्ये आलेला आहे. म्हणून लोक देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे समाधानी त्या ठिकाणी आहेत. लोकांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगलं काम, हॉस्पिटल्स आम्ही त्या ठिकाणी बांधतोय. झिरो कॅश काउंटर हॉस्पिटल त्या ठिकाणी आम्ही बांधले.
आता डोंबिवलीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल जे आहे त्याचं बांधकाम त्या ठिकाणी सुरू होईल. तर असे अनेक कामं जी आहेत या ठिकाणी होत आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं लोक जी आहेत गेले म्हणजे दोन हजार चौदाला जेव्हा मी नवीन होतो अडीच लाखाच्या फरकाने निवडून दिलं, दोन हजार एकोणीस मध्ये साडेतीन लाखाच्या फरकाने निवडून दिलं. आता मला वाटतं एक वेगळा रेकॉर्ड जो आहे लोक जी आहेत त्या ठिकाणी तो जो काय संदेश आहे, कारण की पाच वर्षाची मेहनत आम्ही या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केली. मला वाटतं या वेळेस जे वेगळा विक्रम जो आहे तो लोक जे आहेत ते त्या ठिकाणी स्थापित करतील.
रंगात रंगले श्रीकांत अशाच प्रकारचे आज एक एकंदरीत चित्र दिसत आहे. काय सांगाल, चार जूनचा हा जो कलर आहे तो आताच दिसतोय का?
मला वाटतं वेगवेगळ्या रंगामध्ये जरी या ठिकाणी सगळे रंगलेले असतील तरीही आमच्या सगळ्यांचा रंग जो आहे, आम्हा सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा जो रंग आहे तो भगवा रंग आहे, हिंदुत्वाचा रंग आहे, बाळासाहेब ठाकरेंचा रंग आहे आणि त्या भगवा रंगाला जे आहे हे आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करतोय.
धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.